नमस्कार मित्रांनो, या गावाचे नाव बोडकेवाडे. तसं तर तुम्हाला या गावामध्ये खूप काही गमती जमती बघायला मिळणार आहेत. तुम्ही अनेक गावामध्ये वेगवेगळ्या परंपरा बघितल्या असतील, परंतु या बोडकेवाडीमध्ये तुम्हाला एक वेगळीच परंपरा बघायला भेटेल. या गावामध्ये पारितोषिक मिळवून देण्यासाठी गावाचे सरपंच एक अशी शपथ घेऊन विडा उचलतो की ते ऐकून तुमच्या पायाखालील जमीन सरकेल. अहो, त्या विड्यात तर खरी गंमत आहे, म्हणून तर आम्ही या कथेला शहाण्या गावची वेडी कथा असे नाव दिले आहे. तर चला तर मग बघूया नक्की या गावामध्ये आणि या व्हिडिओमध्ये नक्की कुठली गंमत दडली ती. आ? <laughs> अच्छा हे.
मग दादा लग्नास गाबा गाबा चालू आहे का नाही?
लग्न करून कुणाचं भलं झालंय?
अरे लग्न करून त्या साध्याचं भलं झालं.
हा आहे बबन्या. कसं तरी योगायोगाने नुकतंच याचं नवीन लगीन झालंय, पण काय माहिती बबन्याच्या नशिबात याची स्वागत आहे की नाही. तर चला बघूया आपण. हा?
अरे कसली देखणी बायको भेटली त्याला.
हो राव, त्या सध्याची बायको खरंच सुंदर आहे.
हा चमचा ह्याला दुसऱ्याच्या भांडणात ढवळाढवळ केल्याशिवाय याचा दिवसच जात नाही. तसा हा खूप चतुर, पण पोरींच्या नादात गेला. अ?
आयला म्हणजे नेमका आपल्याच वेळेस देव झोपला होता काय ना?
होय राव, झोपला असेल राव.
अरे साधे बघ, साधे बघ.
अरे ते बघ, ते सध्या मार खाते बायकोचा.
काय त्याचं नशीब खातय मार.
अरे खाऊ दे मार, त्याचं नशीबच फुटक.
बरोबर.
तुमची एवढी हिंमत माझ्या आईला?
अगं, तुझ्या आईला नाही म्हणालो, तुझी शपथ घेऊन सांगतो, तुझ्या पाया पडतो, तुझ्या आईला नाही म्हणालो मी.
माझ्या
काय रे देवा, एवढा माझ्या अन्याय कधी होत नसेल रे या गावात.
मग कोणाच्या आईला?
मारू नको.
कोणाच्या आईला?
अगं, तुझ्या आईला नाही म्हणालो मी, सरपंचाची शपथ घेऊन सांगतो, तुझ्या आईला नाही म्हणालो.
हा बोडकेवाडीचा सरपंच ताटे साहेब. तशी गावामध्ये याची नेहमीच कॉलर ताट, पण घरामध्ये बायको याची लावते वाट. आता ती कशी लावते ती तुम्हीच बघा. अ?
कुंभकर्णाची अवलाद 11 वाजल्या तरी अजून झोपली. जाऊ द्या मरू द्या, चला आपलं.
हा सदा पेताड, नशिबाने बायको सुंदर सर्व्हिसवाली मिळाली. बायकोच्या पैशावर मज्जा मस्ती दारू पिऊन रोज 2-3 बायकांची भांडणं आणल्याशिवाय याची नशाच उतरत नाही. हा
जायला गेले वाटतं, बरं झालं.
ही निशा सदाची बायको, हिच्या मनात येऊन जाऊन फक्त एकच प्रश्न की मी नवऱ्याकडे नांदायला आली का नवरा माझ्याकडे नांदायला आलाय. नवऱ्याची भांडणं मिटवता मिटवता हिची निमी जवानी इथंच गेली. हा <laughs> अच्छा है.
ते जायला मेलेलं नाटक केलं, नाही तर जाळण दुरा संकटच होता. त्याला वाटलं मी मेलोच. दांडके कशाला आता आणलंय मारायला? अरे बास की आता किती मारती.
मी आपण कसं घरात गेल्याचं नाटक केलं, दांडकं घेऊन आले.
आयो, एवढं मोठं दांडकं कशाला आणलंय निशे? तू अन्याय करतीस हा माझ्यावर, हे बघ चांगलं नाही.
होय का? चांगलं नडगं सडकलं की कळल का काय चांगलं आणि काय वाईट ते?
अयो
माझ्यासमोर नाटक करता काय ते पण मेलेल्याच?
अयो, ए अजिबात तसलं हाणायचं फिनायचं नाही. तुला गोडीच सांगतो, अजून वेळ गेलेली नाही, नाहीतर मग बघ
नाहीतर काय काय करचल मग? आ
काय करायचं. म्हणजे मी सरपंचाला फोन लावून तुझं नाव सांगेन, बायको लय मारते म्हणून. तुला अजून गोडीच सांगतोय निशे, वेळ गेलेली नाही, दांडकं खाली टाक.
नाही टाकणार आता तर मला बघायचंच आहे तुमचा ते सरपंच काय करतोय ते. लावा त्या सरपंचाला फोन. फोन लावा म्हणते ना.
लावतोय की काय दम पिम काय आहे का नाही? माणसाकडे बॅलन्स असतोय नसतोय. आईला हिची चेष्टा केली नाही, खरंच मनावर घेतलं वाटतं त्याच्या आईला. चेक करतो मी, कधी प्रेमाने म्हणली का हे घ्या 200 रुपये, 100 रुपयाचा बॅलन्स टाका, 100 रुपये राहू द्या खर्चा फिरचाय. तुझ्या आईला शानपणा करते काय वरून? हा
माझ्या आईला, माझ्या आईला, माझ्या आईला, माझ्या आईला म्हणतो काय?
आयो, अरे बायको आहेस का पितळ आहे? आयो एवढं कुठं मारतात का? अयो हॅलो सरपंच साहेब.
हा चकण्या सरपंचाचा PA, जसं वारं फिरन तसा दोन तोंडी मांडोळासारखं बोलतो. सरपंचाच्या भांडणामध्ये तेलमीठ लावल्याशिवाय चकण्याच्या दिवसाला सुद्धा चवच येत नाही. हा? <laughs> अच्छा है.
हा काय रे सध्या?
या शेवटचं तुमच्या लंगोटी याराला भेटून घ्या, लय मारलंय.
अरे काय लागा सकाळ सकाळ तुमची साडेसाती? तुम्हाला बायका सांभाळणं होत नाही तर बांगड्या भरा ना मग. हा ठेव, आलो.
अहो, काय झालं सरपंच साहेब? कोणाचे साडेसाती लागले म्हणायचं सकाळ सकाळ सरपंच साहेब?
अरे सध्या बेवड, हा त्यांच्या दोघा नवरा बायकोची भांडणं. चल आता आपल्याला मिटवाय जावं लागेल, चल.
लोकांचे साडेसाती मिटू आपण.
अयो काय त्याच्या आईला बायको माझी कसल्या मामाने अवदसा गळ्यात घातली. सरपंच साहेब लवकर यावं. काय मामा पण असलं भंगार मिळालाय त्याच्या आईला. इष्ट किसर कसलं काय त्याच्या आईला, लय बायकोनी मारले.
सरपंच साहेब चावी घरात राहिली वाटतं. ते रात्री वहिनी साहेब लय चिडल्या होत्या, बहुतेक त्यांनीच कार्यक्रम केला काय नो.
बरं जा, तेवढी चावी घेऊन ये जा.
ए नाही बाबा, तुमच्या पाया पडतो, आपण नाही जाणार, तुमचं तुम्ही जागाड्या.
तू काय माझी परीक्षा बघतो का रे?
नाही नाही, ती एक वेळेस वाघाच्या जबड्यात हात घालून त्याचं दात मोजीन मी, पण हे इथं नाही जमायचं गाड्या आपल्याला.
अरे तू काय बाय पे होय?
एक वेळेस बाय म्हणा ते बी चालन, पण हे दसकर काय माझ्या मागं नका लावू.
तुला एक महिन्याचा पगार ऍडव्हान्स मधून देतो, जा ये चावी घेऊन ये.
नाही नाही नको, ह्या महिन्याचा पगार मला पुढच्या महिन्यात द्या तरी चालेल, पण आपण नाही जाणार भाऊ इथं. ए नको, तुमचं तुम्ही जागाड्या.
बर बर मी जातो, पण माग काय येऊ नको, 5 मिनिटात येतो, इथंच थांब.
थांबा, कुठे चाललाय?
कामावर.
11 वाजता कोण गेलं कामाला? या इकडं.
ही चंपाबाई अर्थात सरपंचाची बायको, हिला विचारल्याशिवाय कुठला निर्णय घेणं म्हणजे सरपंचासाठी 1972चा दुष्काळच म्हणावं लागेल.
बसा खाली.
हा बसतो.
कुठे चाललाय तुम्ही?
गावात ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत. किती वेळ लागेल तिथं पोहोचाय?
10-15 मिनिटे.
10 की 15?
15 15.
बरं, 15 मिनिटं. तिथून पुढे कुठे जाणार आहे?
ती सध्याची जरा भांडणं मिटवायची.
कोणतो बेवड्याचं ते निशीचा नवरा का? त्याचा तर टाइम लिहू लिहू 3-4 वह्या भरल्या. पुढची ग्रामपंचायत आली तरी तुम्हाला त्यांची भांडणं मिटवणं व्हाय नाही. बांगड्या भरा हातात बांगड्या.
आता कसं बोला वहिनी साहेब, लाखातला शब्द बोला. आता खरं पटलं का आपल्याला?
अरे काय तोंड्या, तुला येऊ नका म्हणलं होतं ना, कशाला आला रे?
5 मिनिटं मी वाट बघितली, पण तुम्ही नाही आला म्हणून मी चालू घरात.
बरं झालं आला, कसा आमच्या बोकांड्यात.
नाही नको वहिनी साहेब आहे.
बरं ते सगळं जाऊ द्या, ती भांडणं किती वेळात मिटते?
15 मिनिटात, नाही तर मग दिवस जाईल.
कशाला झाला सरपंच मग तुम्ही?
आता कसं लाखाचा शब्द बोला वहिनी साहेब, आता खरं पटलं कडे आपल्याला.
अरे तू काय मिटवाय आलाय का भडकवाय आलाय?
बघितलं का वहिनी साहेब, सकाळला बोललो की कसा राग येतो या. तुमच्याशिवाय ते भांडणच मिटणार नाही, तुम्हीच चला.
बरं बरं चला पुढे येते मी.
ए काय तोंड्या, काढ गाडी चल.
अरे वा वा वा, सरपंच साहेब वहिनी साहेब, कसं काय गरीबाच्या घरी येणं केलं म्हणायचं. अगं ऐकलं का निशा, राघू महिन्याचा जोड आलाय, चहा ठेव. अगं ऐकलं का, कोण आलंय आपल्याकडे बघ, चहा पाणी ठेव जरा.
अहो काय झालं सरपंच साहेब रडायला?
अरे काय सांगू तुला, माझ्या आयुष्यात मला कोणतरी राघू महिन्याची जोडी म्हणल्यामुळं मला रडूच आवरणा बघ.
आवरा आवरा सरपंच साहेब, मला मी माझ्या जुन्या कॉलेजची आठवण येते.
अरे चकण्या, काय मुख घेतो का काय त्यांचा? काय चाललंय?
नाही ते सरपंचाच्या डोळ्यात जुन्या आठवणी गेल्या, त्यात बाहेर काढत होतो.
मला बी कळू दे ना कसल्या आठवणी आहेत ती.
काही नाही ग, कचरा गेलता जरा डोळ्यात.
ते कचरा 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 गेलता डोळ्यात कचरा.
चला घरी तुम्हाला सांगते.
मी काय म्हणते वहिनी साहेब, चहा झालाय, तोंड गोड करून जा.
आधी तुमच्यात गोड येऊ द्या, मग आमचं तोंड गोड करा. तुम्ही दोघं लय भांडताय असं मला कळलंय.
काय बोलता वहिनी साहेब, आम्ही कशाला बांधू, आमचा लक्ष्मीनारायणाचा जोड आहे. कोण आमच्या संसारात ढवळा ढवळ करते त्याला म्हणा तुला काही कामधंदा आहेत का नाही? काय त्याच्याच घरी तिकडे काडी लागू दे की. होय ग निशा?
होय होय. काय हो सध्या काय म्हणताय, खरं आहे का?
शपथ नाही. ए सध्या सांग ना, सकाळी फोन नव्हता केला तो? चकण्या सांग रे, फोन केला का नाही?
मला काय माहित नाही बुवा, दिवसात तुम्हाला किती फोन येत आता, का सध्यात होता का दुसरं कोणाचा मला काय माहित.
चांगल्या संसारात इश्क कालू नये, चांगलं नसतं.
आता कसं बोलला वहिनी साहेब, लाखातला शब्द बोलला, आता खरं पटलं.
अरे सध्या बोल ना, खरोखर सांग ना.
अहो सरपंच फोन मागच्या महिन्यात केलता, मग त्याचा आता इथं काय निघालंय मधीच.
अरे आमच्या 20 प्यायची वेळ आली.
तुम्ही घरी चला, तुम्हाला दाखवते मी बी.
सरपंच साहेब ती तोंड तरी गोड करून जावं की.
तूच पी आणि तुझ्या बायकोला पाच.
ऐका हो ऐका, आपल्या गावात पारितोषिक मिळवून देण्यासाठी
हा डमरू गावातील एखादी सुविधा सरपंचापर्यंत पोहोचण्या अगोदर हा डमरू सगळ्या गावात बोंबाबोंब करून याची दौंडी पेटवतो. ह्याला वाटतं गावचा मीच सरपंच आहे, ह्याला दुसरा काय काम धंदाच नसतो. तर चला बघू आपण.
आपल्या गावात ह्या 2 वर्षात एकही मूल जन्माला येऊ देणार नाही असा सरपंच साहेब विडा उचलणार आहेत. हो.
अरे चकण्या, लय गर्दी जमली बघ बर, काय डोंबराचा खेळ आलाय काय?
सरपंच साहेब विडा उचलणार आहे.
सरपंच साहेब तुमच्यात नाव चांगलं चांगलं
अरे बघ ना मग माकडा.
बघतो की.
ए कसला विडान कोण उचलणार आहे?
तुम्ही विचारणार आहे तुम्ही. काल गावामध्ये साहेब आलते ना, ती म्हणलं गावाला पारितोषिक मिळणार आहे.
पारितोषिक बक्षीस बिक्षीस आहे का नाही काय?
वहिनी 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 आहे ना पारितोषिक 11,11,011 रुपये. म्हणून तर मी आपल्या गावाचं नाव दिलं.
बाय बाय, 11 लाख रुपये. एकच नंबर काम केलं बघ डमरू. जी ह्यांनी 5 वर्षात केलं नाही ती तू करून दाखवलं. गावचा खरा सरपंच तर तू शोभला असतास.
आता कसं लाखातला शब्द बोला वहिनी साहेब, आता पटलं बा आपल्या.
मला पण पटलं बरं का.
बस गप बसा तुम्ही. तुम्हाला नुसते पैसे पारितोषिक, गावातली लोक मला कच्च खाऊन टाकत्याल. मी काय हाजेमते करू का?
अहो वहिनी साहेब, वेडा उचलणं अगदी सोपं आहे, पण कोणाची बी ते काम आहेत का? मर्दाचं काम आहे, मर्दाचं.
ए सध्या तू काय वाकेल होता याला का रे मधी भाडकाव? चल ए डांबऱ्या.
बोला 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 बोला.
तुला कोणी सांगितलं रे मधी चोंबडापणा कराय?
चोंबडे पण नाही साहेब. अहो सरपंच, तुम्हीच तर म्हणलं होतं का नाही, गावाचा निर्णय ते आपला निर्णय. आता तुम्ही सरपंच म्हणजे आम्ही सरपंच, मग मी काय गावाच्या बाहेरच आहे काय?
आम्ही गावात राहू का जाऊ?
तशी बी गावाला तुमची गरज नाही, निघा तुम्ही.
आता कसा लाखातला शब्द बोलला वहिनी साहेब, आता पटलं बा आपल्याला.
मला पण पटलं.
अरे आमचंच खाऊन आमच्यावर जोडतो का? हा करा तुमची काशी काय करायचंय ते.
ए, वाजवा रे वाजवा.
विडा उचलण्याची तर गावामध्ये बोंबाबोंब झाले, परंतु आता सरपंच गावामध्ये विडा उचलताना काय काय गमती जमती होतात बघूया आपण पुढल्या भागामध्ये. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करायला आणि शेअर करायला विसरायचं नाही. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल अक्षरामध्ये सबस्क्राईब बटन दाबून पुढे येणाऱ्या घंट्याला सुद्धा दाबा. <laughs> भेटूया पुढल्या भागामध्ये.